जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे परत आपला त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मी व्हिडिओ आता रात्रीचा शूट करत आहे कारण खूप महिलांचे मला आज प्रश्न आलेले आहेत आणि आज पैसे आले ना बऱ्याच महिलांना. आज बघा मी हा व्हिडिओ जो आहे तो 31 तारखेला शूट करत आहे रात्री, कारण मला आज खूप महिलांचे मेसेज आले आणि महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाला, आम्हाला एडिटचा ऑप्शन पण नाही, रिसबमिटचा ऑप्शन पण नाही, आता आम्ही कसं करायचं, आम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही का, आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे. काही महिलांचा असा प्रश्न आहे की आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तरी आम्हाला अजून सुद्धा पैसे मिळाले नाहीत, आम्हाला मिळणार नाहीत का, आजचा शेवटचा दिवस होता का, आज योजनेचा सर्व विषय संपलेला आहे का, आता आम्ही या योजनेच्या पात्र होऊ शकणार नाही का, आम्हाला खूप गरज आहे. म्हणजे एवढे प्रश्न होते ना की मला काही समजतच नव्हतं काय उत्तर द्यावं. तर माझ्या पद्धतीने ग्रुपवर पण आणि चॅनलवर पण आपण उत्तरं दिलेली आहेत, पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्याशिवाय तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. मी एक एक प्रश्नांचे उत्तर तुमचे देणार आहे जे मला आज 31 तारखेला आलेले प्रश्न आहेत. तर सर्वात पहिला जो प्रश्न आहे की ताई आम्हाला फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा आम्हाला पैसे आले नाहीत. तर बघा आज नागपूरमध्ये खूप मोठा आपल्या महायुती सरकारने एक कार्यक्रम घेतला होता आणि तिथं या सर्व महिलांना, म्हणजे ज्या पण महिला या योजनेच्या पात्र आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या, त्या 52 लाख महिलांच्या अकाउंटला आज पैसे आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा महिलांना पैसे येणार आहेत. आज मुख्यमंत्री साहेबांनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीर केलेलं आहे की अजून कमीत कमी 1 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे महिलांसाठी. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांनी अजिबात काळजी करायची नाही, तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, आता हे झालं ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत आणि अजूनही पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी. दुसरा जो विषय आहे पटकन जाऊन आधार सीडिंग करायचं आहे. नंतर नेक्स्ट ऑप्शन मी असं देणार आहे तुम्हाला सध्या की तुम्ही एक काम करा, तुमचं जर त्या पहिल्या बँकेत तुमचं जिथं तुमचं अकाउंट आहे तिथं जर आधार सीडिंग होत नसेल ना, सरळ पोस्टात जावा, जिथं पण आधार सीडिंग होत आहे, KYC होत आहे, IFSC code आहे ज्या पोस्टाला, तिथं जावा आणि डायरेक्ट पोस्टाचं अकाउंट काढा आणि त्या ठिकाणी तुम्ही आधार सीडिंग करून घ्या. आता इथून पुढचे जे पैसे आहेत ना ते तुमच्या अकाउंटला येतील, पण जे काही करायचं सर्व विचार करून करा, कारण आपल्याला सरकारने अजून एक महिना म्हणजे हा सप्टेंबर महिना दिलेला आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यात सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ही दुसरी आनंदाची बातमी आहे सर्व महिलांसाठी. काय दुसरी आनंदाची बातमी आहे सर्व महिलांसाठी. तर तुम्ही या योजनेचा अजूनही लाभ घेऊ शकता आणि अजूनही फॉर्म भरू शकता, काळजी करू नका, पटापट अजूनही फॉर्म भरायला सुरुवात करा आणि फॉर्म भरत राहा. दोन आनंदाच्या बातम्या दिल्या, एक सर्व महिलांना पैसे येणार आहेत, अजून 1 करोड महिलांना पैसे येणार आहेत, बरोबर, म्हणजे या योजनेचा पात्र अजून 1 करोड महिला होणार आहेत. दुसरी आनंदाची बातमी काय दिलेली आहे, तर दुसरी आनंदाची बातमी ही आहे की तुम्ही अजूनही फॉर्म सप्टेंबर महिन्यात सुद्धा भरू शकता. तिसरी आनंदाची बातमी ही आहे की ज्या महिलांचा मला प्रश्न होता, ताई आमचे फॉर्म रिजेक्ट झाले, आम्हाला एडिटचा ऑप्शन पण नाही, आम्हाला रिसबमिटचा ऑप्शन पण नाही, तर त्या महिलांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला सुद्धा या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना एडिटचं ऑप्शन पण येणार आहे. दुसरं जे आहे तर ज्या महिलांचे फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालेले आहेत तर ते सर्व काही प्रोसेस बघून ते चेक करून तुम्हाला फॉर्म रिसबमिटचं सुद्धा ऑप्शन दिलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. त्यानंतर अजून एक दुसरं ज्या म्हणजे दोन प्रकारे आपले फॉर्म रिजेक्ट होतात. एक तर कायम तीन प्रकारे आपले फॉर्म रिजेक्ट होतात. एक तर एडिटचं ऑप्शन येतं, तुम्ही तेव्हा परत तुमचा फॉर्म मध्ये करेक्शन करून तो फॉर्म सबमिट करू शकता, किंवा रिसबमिटचं ऑप्शन येतं म्हणजे तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता, बरोबर. तर हे दोन आनंदाच्या बातमी दिलेल्या आहेत. तर ज्यांचा काही फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालेला आहे त्या महिलांना सुद्धा परत रिसबमिटचा ऑप्शन येणार आहे, म्हणजे तुम्ही परत नवीन फॉर्म भरू शकता. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी बघा, मी तीन आनंदाच्या बातमी तुम्हाला आज दिलेल्या आहेत. तर नक्की आज मला असं वाटतंय हा व्हिडिओ पाहून सर्व महिला खुश होणार आहेत, बरोबर ना? सर्व महिला खुश होणार आहेत, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. 1 तारखेपासून सप्टेंबर महिना चालू होतोय, तर तुम्हाला परत 1 तारखेपासून आज जो व्हिडिओ होत आहे तर तुम्हाला 1 तारखेपासून तुम्ही परत फॉर्म भरू शकता. तर सर्व महिलांनी फॉर्म भरायचा आहे. तर सर्व महिलांना खूप आनंद झाला असेल की सर्वांना पैसे येणार आहेत, एडिटचं ऑप्शन येणार आहे. जर फॉर्म रिजेक्ट असेल, कायमस्वरूपी फॉर्म रिजेक्ट असेल तर तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन सुद्धा येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. सर्व अजून आणखीन कमीत कमी 1 कोटी महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. फक्त तुमचे अकाउंट आधार सीडिंग करून घ्या पटापट, ते खूप महत्वाचं आहे. आता वेळ घालवू नका. तुम्ही याच्यामध्ये ऑलरेडी खूप वेळ घालवला आणि तुम्ही अजूनही वेळ घालवताय. तर तुम्ही पहिलं आहे ना तुमचं जे बँक आहे ना ते बँक पहिलं आधार लिंक करा, त्याचबरोबर आधार सीडिंग करून घ्या. किंवा जर तुमचं पहिल्या बँकेत होत नसेल ना तर दुसरं बँकेचं अकाउंट काढा आणि तिथं आधार सीडिंग करून घ्या. ज्या महिला नवीन नवीन आत्ता फॉर्म भरणार आहेत किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत ना त्यांनी सुद्धा जे काही चुका झाल्यात ना त्या दुरुस्त करा, सर्व अकाउंट वगैरे व्यवस्थित क्लिअर करा. आपल्याला अजून सप्टेंबरचा महिना दिलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. तारीख डिक्लेअर झालेली नाही, फक्त सप्टेंबर महिना सांगितलेला आहे. फॉर्म भरू शकता आणि योजनेच्या पात्र होऊ शकता. तर नक्कीच तुम्हाला आनंदाची बातमी मी दिली ना. तर चला तर मग सर्व महिलांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. उद्याचा व्हिडिओ पाहा, उद्याच्या व्हिडिओमध्ये बँकांचे नंबर देणार आहे, सर्व बँकांचे. तुम्ही तुमच्या बँकेमध्ये मिस कॉल द्यायचा आहे आणि पाहायचं आहे की तुमच्या अकाउंटला पैसे आले का नाही. आणि दुसरं म्हणजे ज्या महिलांना पैसे आले आणि दुसरं म्हणजे ज्या महिलांना पैसे आले नाही त्यांना सुद्धा पैसे येतील. आज 52 लाख महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. उद्यापासून तुम्हाला सुद्धा अजून पैसे येतील. सप्टेंबरमध्ये ज्या महिलांना 3000 आले नाहीत त्या महिलांना 3 महिन्याचे एकदमच पैसे मिळतील, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. त्यामुळे काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. ज्यांना ज्यांना पैसे आले आपल्या चॅनलवरती या व्हिडिओवरती कमेंट करा, ज्यांना नाही आले त्यांनी कमेंट करा, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत त्यांनी कमेंट करा, ज्यांच्या अकाउंटला प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल की कोणाकोणाला काय प्रॉब्लेम आहे. आणि जसं मी सांगितलंय तशी तशी सर्व प्रोसेस करून घ्या. तुम्हाला मी हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आता मी वेबसाईटची लिंक पण देते, परत नवीन फॉर्म भरून घ्या. आणि आपल्या जे का डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची सुद्धा व्हिडिओमध्ये लिंक देते, तो व्हिडिओ पाहून त्याप्रमाणे सर्व प्रोसेस करून घ्या आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतील. काही काळजी करू नका, आपलं महायुती सरकार आहे. फक्त हे लक्षात ठेवा की आपल्याला महायुती सरकार कायमस्वरूपी पाहिजे. तर सर्व महिला खुश झाल्या असणार आहेत, मला नक्कीच माहिती आहे. तर आपल्या चॅनलवरती या व्हिडिओवरती कमेंट करायचे आहेत, तुम्हाला आनंद झाला का? नक्कीच तुम्हाला आनंद झाला, कारण मलाही आनंद झालेला आहे. तुम्हालाही आनंदाची बातमी देताना आज खूप महिला टेन्शनमध्ये आल्या होत्या खूप. तर काळजी करू नका, सर्व महिलांना मिळणार आहेत पैसे. हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, वेबसाईटची लिंक दिलेली आहे. फॉर्म भरायचं जर डॉक्युमेंट्स काय लागतात ते माहित नसेल तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की आपला व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तर जरूर करा. आणि परत भेटूया याच व्हिडिओवरती, याच योजनेवरती, तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.